aaji म्हणजे काय, नातवंडाची लाडकी आय. aaji म्हणजे काय, आयुष्यभर जपलेली गोड बाय. aaji म्हणजे काय, माझ्या बालपणीच्या मोठेपणाची सोबती हाय. aaji म्हणजे काय, आशीर्वाद देणारी माऊली हाय.
हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर ना मी गेल्या 2-3 दिवसापूर्वी meshoवरून ऑर्डर केलेलं होतं ब्लाऊज. तर मी तुम्हाला दाखवते की ब्लाऊज कसा आलेला आहे. तर खूप सुंदर असा ब्लाऊज आलेला आहे आणि माझ्याकडे असं म्हणजे अशा साईजचा ब्लाऊज होताच नाही, फुल स्लीव्जवाला. तर मग मी काहीतरी वेगळा असा ब्लाऊज ऑर्डर केलेला आहे आणि खरंच बघा किती सुंदर असा ब्लाऊज आलेला आहे. तर ह्या अशा छान अशा स्लीव्ज आहेत आणि ना असे ब्लाऊज ना प्लेन साडीवरती खूप सुंदर दिसतात. माझ्याकडे 2 प्लेन साड्या आहेत, तर मी त्याच्यावरतीच हा ब्लाऊज घालणार आहे. आणि उद्याला ना मी ही साडी वेअर करणार आणि हा ब्लाऊज पण वेअर करणार आणि तुम्हाला नक्की दाखवणार. आणि त्यानंतर ना मी कुठल्या फंक्शनमध्ये वगैरे जाते तर ऑलवेज आपण लेडीज तर मेकअप करतच असतो. तर ना मी मेकअप कसा करते तर तेही तुम्हाला दाखवेन. आणि मला 1-2 लोकांनी विचारलंसुद्धा होतं, म्हणजे कमेंट नाही केली, डायरेक्ट कॉल केला होता, माझ्या मैत्रिणींनीच कॉल केला होता की तू मेकअप कसा करतेस आणि त्याच्यानंतर तू कुठले प्रोडक्ट्स यूज करते तर तेही सांग बा आम्हाला. तर मी ना डायरेक्ट आता व्हिडिओज बनवेन त्याच्यावरती आणि तुम्हाला दाखवते की मी मेकअप कसा करते आणि साडी वगैरे कशी वेअर करते, त्याच्यानंतर म्हणजे कुठल्या साडीवरती कसा मेकअप करायचा, त्यानंतर हेअरस्टाईल कशी करायची. तर हे मला आधीपासूनच सवय आहे की म्हणजे वेगळी जर साडी घातली, प्लेन साडी घातली तर त्याच्यावरती वेगळी हेअरस्टाईल करायची, किंवा म्हणजे कॉटनची साडी घातली तर वेगळी अशी हेअरस्टाईल करायची, थोडासा मेकअप वेगळा करायचा. तर ही मला आधीपासूनची सवय आहे. असं नाही की मी आत्ता ब्लॉग बनवते ना आत्ता तुम्हाला सांगत आहे की मी अशी करत होती तशी करत होती, असं नाही. ही माझी आधीपासूनची सवय आहे. मी जेव्हा कॉलेजमध्ये सुद्धा होती ना तर मी मस्त अशी वेगळी वेगळी हेअरस्टाईल करायची, म्हणजे खूप लांब लांब केस होते, भरपूर असे लांब केस होते. तर मस्त मस्त हेअरस्टाईल करायची वेगळ्या वेगळ्या दररोज अशी, असं एकही दिवस नाही की मी म्हणजे सेमच हेअरस्टाईल करेल म्हणून, वेगळ्या वेगळ्या हेअरस्टाईल राहायच्या, म्हणजे डिफरन्स. आणि भरपूर लोकं मला म्हणायचे, बापरे तुला इतका टाईम मिळतो का हेअरस्टाईल वगैरे करायला. तर मला ते म्हणजे हातच बसला होता की अशी हेअरस्टाईल करायची तशी हेअरस्टाईल करायची. मेकअपसुद्धा मी माझं पार्लरचा काही कोर्स झालेला नाही आहे, पण ठीक आहे थोडाफार तर मेकअप करते पार्लरपेक्षा तरी. म्हणजे सारखं सारखं आपण पार्लरला जाऊन पैसे तर वेस्ट नाही करू शकत ना, तर मग थोडाफार तर मेकअप शिकावंच लागेल ना आपल्याला. तर येतेच मला मेकअप करता वगैरे आणि मी कुठला एखाद्या व्यक्तीचासुद्धा मी मेकअप छान करू शकते, म्हणजे इतकी क्वालिटी आहे माझ्यामध्ये. <laughs> तर ओके, उद्याला मी नक्की शेअर करणार की उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बघायला मिळेल की मेकअप लुक कसा करायचा किंवा म्हणजे कुठले प्रोडक्ट्स वगैरे यूज करायचे. तर मी तुम्हाला नक्की दाखवेन मी कुठले प्रोडक्ट्स यूज करते. तर आणि ना आमच्याकडे aaji आलेल्या आहेत. aaji म्हणजे कोण तर कार्तिकचे आजीबाई, आईची आई, त्या आलेल्या आहेत. तर त्यांच्यासोबत ना मस्त अशा गोड गोड gappa करणार आज मी. तर तुमच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करणार. आणि खूप छान बोलतात, मस्त बोलतात त्या. <laughs> आणि इतक्या छान माझ्याशी खूप प्रेमाने वागतात. मी त्यांची नातसून आहे, इतक्या प्रेमाने वागतात ना भयंकरच. म्हणजे जसं काही मला वाटते की माझीच aaji आहे, मग खरंच ती माझीच aaji आहे. <laughs> कार्तिकची aaji म्हणजे काय झालं, ती माझीच aaji आहे. तर खूप मस्त अशा प्रेमाने बोलत असतात, त्यांचे अनुभव सांगतात, शेअर करतात. तर आज ना मी त्यांना तसंच काहीतरी विचारते आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. तर ना मैत्रिणींनो, तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जर का तुम्हाला हा ब्लाऊज आवडला असेल तर तुम्हाला लिंक हवी असेल तर तेही कमेंट करून नक्की सांगा. याच्यामध्ये भरपूर सारे कलर आहेत, काहीतरी 12 कलर आहेत, पण मला ब्लॅक कलर हवा होता, त्यामुळे मी ब्लॅक कलर ऑर्डर केलेला आहे. तर तुम्ही तुमच्याकडे भरपूर साऱ्या प्लेन साड्या, म्हणजे प्रत्येक लेडीजकडे प्लेन साड्या असतातच, तर काहीतरी वेगळं युनिक असं वाटते की अशा प्रकारचा ब्लाऊज हवा आपल्याला पाहिजे की ही म्हणजे आपलं माहिती आहे का, आपण साडी कधी कधी वेगळी घालतो आणि ब्लाऊज कधी कधी वेगळा घालतो, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये घालतो ना, कॉन्ट्रास्टमध्ये घातल्यानंतर ना ते वेगळाच काहीतरी लूक येत असतो. तर अशा प्रकारचं पण तुम्ही कधी कधी घालून बघा. मी घालत असते, ऑलवेजच घालते. मला कॉन्ट्रास्टमध्ये खूप आवडतात आणि कार्तिकलासुद्धा, कार्तिक मला नेहमीच म्हणतात की कॉन्ट्रास्टमध्ये तू म्हणजे घालत जा, साडी वेगळ्या कलरची आणि ब्लाऊज वेगळ्या कलरचा. तर त्यांना भरपूर आवडते असं कॉन्ट्रास्टमध्ये. आणि आपल्या नवऱ्याला आवडलं ना तर मग आपल्याला ते कधी कधी आवडायला लागतेच. तर मागच्या दिवाळीमध्ये सुद्धा त्यांनी मला म्हटलं होतं, कमेंट केली होती की अगं तू ना कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज घालत जा किंवा साडी वगैरे वेअर करत जा, कलर वेगळा, ब्लाऊजचा कलर वेगळा किंवा साडीचा कलर वेगळा, तर खूप सुंदर दिसते. आणि अशी जेव्हा <laughs> म्हणजे आपल्याला कमेंट करून, म्हणजे आपल्याला जेव्हा असं काही सांगतात ना, सारखं कमेंट येते आता, तर असं काहीतरी आपल्याला जेव्हा सांगतात ना तर तेव्हा म्हणजे खूप सुंदर वाटते की अरे नाही, यांच्या चॉईसचं काहीतरी करायला पाहिजे. असं माझी आधी ह्याबाबतची चॉईस नव्हती कॉन्ट्रास्टमधली, आता ती थोडी वेगळी चेंज झाली. तर तुम्ही पण जर का कोणी म्हणजे बॉईजमधून माझा व्हिडिओ बघत असेल ना, तर तुम्ही ना कधी कधी आपल्या बायकांना नक्की चांगले चांगले सल्ले द्या, असं कर तसं कर, त्यांना पण खूप छान वाटते बरं का. असं काहीतरी वेगळं सांगितलं ना तर मस्त असं वाटते की अरे बापरे, यांनी आपल्याला असं सांगितलं तर काहीतरी वेगळं करायला पाहिजे असं वाटत असते. तर ओके, तर तुम्हाला ह्या ब्लाऊजची लिंक हवी असेल ना तर मी तुम्हाला नक्की लिंक देणार, कमेंट करून मला नक्की कळवा की लिंक हवी आहे म्हणून. आणि ना आपापल्या बायकांची तारीफ नक्की करत जा. कोणी जर जेवण चांगलं बनवत असेल तर जेवणावरून स्तुती करत जा. कोणी नटत असेल तर त्याच्यावरून स्तुती करत जा, अगं खरंच तू खूप छान दिसतेस, असा जर का कोणी एक शब्द तरी वापरला ना, आपल्या नवऱ्यांनी आपल्याला हा शब्द वापरला ना, इतकं छान वाटते की अरे बापरे, म्हणजे स्वर्गातच गेल्यासारखं वाटते की अरे बापरे आज दिवस कुठून उगवलं. आणि इतकं म्हणजे नाही का मन खुश होऊन जाते जर आपली अशी आपल्या नवऱ्याने आपली तारीफ केली ना, स्तुती केली ना, तर खूपच सुंदर वाटते की असं एकदम स्वर्गातच गेल्यासारखं वाटते मला तरी, तसंच वाटते. जेव्हा कधी माझी तारीफ करतात, स्तुती करतात, तेव्हा मला असंच वाटते की बापरे, खरंच सुंदर दिसत आहे का मी आज, असं मला <laughs> म्हणजे नेहमीच वाटत असते. जर माझी स्तुती केली तर करतात कार्तिक माझी तारीफ नेहमीच करत असतात, सुंदर दिसतेस. किंवा मग कधी कधी तर मीच विचारते कशी दिसत आहे मी, तर मग म्हणतात अरे हां खरंच खूप सुंदर दिसत आहेस, खरंच छान जेवण बनवलंस, छान नटलीस किंवा छान साडी घातलीस, साडी नेसलीस तू, असं वगैरे जेव्हा बोलतात ना तर तेव्हा खूप छान वाटते खरंच मैत्रिणींनो. आणि तुम्हा सगळ्यांना पण माझं असंच आहे की विनंती आहे की आपल्या बायकांची तारीफ करत जा, स्तुती करत जा, त्यांनाही खूप छान वाटते, खरंच खूप सुंदर असं वाटते त्यांना. ओके, आणि मनातून तारीफ करा, असं नाही की मी म्हणत आहे तारीफ करत जा म्हणून तर तुम्ही तारीफ असंच काही पण बोलून देणार नाही. छान मनातून तारीफ करायचं, कधी गजरा घेऊन जायचं, कधी साडी घेऊन जायची. ओके, तर असं करायचं, तेव्हाच तर आपला संसार पण खूप छान सुखाने चालतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि ना माझं एक म्हणणं आहे की तुम्हाला जर का व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं काहीतरी वाटलं ना, म्हणजे चुकीचंही वाटलं तर तेही मला सांगा, जेणेकरून मी माझ्या चुका सुधरवणार. आणि चांगलं वाटलं तर तेही कमेंट करून सांगा.
बाई होय ते.
तुम्हीच तर होय जी, तुम्हीच तर आहे ती टीव्हीमध्ये दिसत आहे, टीव्हीमध्ये दिसत आहे ना, तर तुम्हीच आहे म्हटलं.
हा, मी त्याच्यात कशी दिसणार आहे मग?
मगाशी नाही का मी तुम्हाला लग्नाचा पिक्चर लावून दिला होता.
ते घर कोणाचं होतं?
कोणतं घर?
ते बाजू टीव्हीतलं.
ते आमचं घर आहे, आमचंच घर आहे, आमचंच घर आहे.
हा,
आजी मी नाही का मोबाईलला कनेक्ट, मोबाईल नाही का टीव्हीला कनेक्ट करून आहे ना, तर म्हणून तुम्ही तिथे दिसत आहे. मी तुमचा व्हिडिओ बनवत आहे. तर आली का ओळखायला तुम्ही? तुम्ही आले का म्हटलं तिथे ओळखायला? ओळखलं का? डुगू आजी बाय आजी. <laughs>
कोण होय रे ते? कोण होय रे? कोण होय रे ते? तुझे मिशी आली नाही तर पांढरी पांढरी लागणारे.
हां
मला दवाखान्यामध्ये नागपूरच्या भरती करून घे म्हणे का साधनाले म्हणे ते रागा रागाने चिरडले ना, ते काताल्यासारखे झाले ना दुखाना.
हां हां हां
मध्ये नागपूरच्या दवाखान्यामध्ये भरती करून घे म्हणे का.
हां. पण नागपूरला थांबायला पण एक जण पाहिजे, याच्या बाबाची ड्युटी आहे.
भरती करते त्याच्याजवळ कोण राहीन हो? पण येत नाही येईन का? कोण राहणार आहे?
हो
एक माणूस बुतन नाही का?
हो.
त्या आपादी दवाखान्यामध्ये भरती होते तर माई सून होती, दोनही वेळा माई सून होती.
हां
एक वेळा 12 दिवस होती, एक दिवस, एक वेळा 4 दिवस होती.
हां.
हेच गोळ्या आणि औषधाने काही लागला हा घालणे मुताले ने तेच नाही.
हो. हो.
ऐकायला येत नाही म्हणे, डोळ्याने बरोबर दिसत नाही म्हणे, पडल्या गिल्ल्याचं म्हणे तुमचंच करत बसा लागन म्हणे, त्याच्यापेक्षा तुम्ही घरीच राहा, मीच राहायचो म्हणे, तेच राहिली.
हां. हो का? आता माझा मुलगा लहानसा असल्यामुळे मलाही जाता येत नाही. याच्याच मागे पूर्ण दिवस राहतो ना माझा.
हा.
बाबूच्याच मागे पूर्ण दिवस लागतो नाही का? मी पूर्ण दिवस बाबूच्याच मागे राहते ना.
हो
आता पालन तुम्ही आज
हो.
यालाच 4-5 वेळा जेवण चारा, थोडं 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 थोडं, याच्याच मागे पूर्ण दिवस राहू देत ना रे डुगू, तू काऊन असा करतोस?
त्याच्यापाशी राहिले का पाहिजे का बापू? हे घंटी पाय ना मंदिरातली, मंदिरातली घंटी पाय ना साईबाबाच्या.
त्याला अजिबात. हे असं गोंदन गोंदवावंच लागते नाही का पहिल्याच्या बाया?
मला आठवती नाही, मी लहानचीच होती म्हणते त्या पोरा एवढी तेव्हा गोंडलो का ना माया आईनं.
हां. हो का?
गोंड लोक येते ना फिराले त्याच्या हातानं.
हां. हो का?
हे याले इचू म्हणते का ना, याले गहू म्हणते का ना, याले याले चुंबर म्हणते का ना.
हां. हां. हो का? असं करा बरं हात. हा इचू, हा उंबर आणि हा गहू.
हे का ना गहू आहे म्हणते, हे का ना गहू आहे, ह्या का ना इंचू इचू आहे, हे चुंबर आहे का ना.
हां.
मला माहिती नाही, माझी आई सांगे मी का त्या पोरा एवढी होती तेव्हाच गोंदलं म्हणते, मला माहिती नाही म्हणते.
हो का?
माया मामाच्या गावले गोंदलं म्हणते.
हं.
ह्या बांगड्याले माहीत आहे किती दिवस झाले?
हं.
पद्माकरले ओळखते का?
हो.
पद्माकरले त्याची आई माई बहीण होय ना तळेगावची, तिच्या गोड जेवणाच्या होय.
हो. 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 हो का?
तिला आता 5 वर्ष झाले मराले, 5 वर्ष झाले माझ्या बांगड्याले,
हो का?
5 वर्ष.
बापरे, ह्या 5 वर्षापासून बांगड्या आहेत.
5 वर्षांनी ह्या आहे ना आकाच्या घरी महालक्ष्म्या बसते ना, ओळखते ना तू आकाले?
हां. हो हो.
ह्या तिनं दिल्या मायानंदनं.
हां.
आता त्याचा भाऊ मेला ना आता, ह्या मायानंदन दिल्या.
हां हां.
ह्या कमल्याच्या लग्नातल्या
हो का? दोनच बांगड्या भरल्या होत्या यांच्या लग्नामध्ये?
एक डझन होत्या, 6-6.
हां.
याच्यातली एक फुटली, 3-3 घातल्या तर 3-3 हाय पुन्हा डा पोऱ्याच.
हं. हो का?
ह्या फुटल्यावर घालीन म्हणलं त्या फुटतच नाही तर का घालू, हाय पुडक्यात.
हो. मस्त आहेत पण बांगड्या.
ह्या कमल्याच्या लग्नातल्या होय, ह्या महालक्ष्म्याच्या आणि ह्या माया बहिणीच्या गोड जेवणाच्या. 5 वर्ष झाले,
हं. 5 वर्ष म्हणजे किती झाले, बापरे.
मग कमी झाले का?
हो.
मला कोणी फोडून टाका म्हणते, पण मैसून म्हणते का खाऊ मागून राहिले का म्हणते, कायले फोडता म्हणते, चांगले आहे म्हणते, राहू द्या म्हणते,
हो का?
राहू द्या म्हणते, कायले फोडता म्हणते.
हं.
कोणी कोणी बाया म्हणते फोडून टाका ना म्हणते, एवढे वर्ष झाले म्हणते.
डुगू, आजीची स्किन पाय. हे बघ बाबा, त्याचं पा पासून.
लहान लहान ते पाणी पाणी पिते म्हणते, मुतते मुत्र्या.
<laughs> त्याची केकची वाटी आणि पाणी आपलं बरोबर करते तो, त्याला काही सांगावं लागत नाही. हो ना डुगू?
हे बघ, आजीची स्किन बघ. ही माझी आजी, माझी आजी डुगू, माझी आजी.
हो, परवाच्या दिवशी त्याच्या बापानं मला असं बिलमलं ना, माया आजी, माया आजी असं केलं बाई ते यानं.
हां.
भडकन अंग टाकून दिलं, राग भरलं.
हो का? पा तू कसा करत आहे.
अंग टाकून दिलं, झोपलं राग.
ए डुगू, आजीला त्रास होतो बेटा, तसं नको करू.
आई हो.
नको रे.
आई.
पहा बरं, डुगूनी पडाजी पण पाहिली नाही का? हो ना आजी? आजी, बाबूनी पडाजी पण पाहिली नाही का?
आई. हा, आई हो, आई हो, आग झाली हो आग.
तुम्ही विचार केला होता का कधी की माझ्या नातवाचा मुलगा बघणार म्हणून? मुलाचा नातू आहे ना हा?
हो.
मुलाचा नातू आहे ना, तर मुलाचा नातू पण बघायला मिळाला. म्हणजे म्हणतात ना की आपण पुण्याचे कामं केले तर हे सगळे दिवस आपल्याला बघायला भेटतात, हो की नाही? तुम्ही पुण्यच केलं असणार ना जी?
हो.
पुण्याचे काम केले म्हणून तर तुम्हाला नातवाचा मुलगा तरी पाहायला भेटला ना?
हो.
आहे की नाही?
नाताचं लेकरू.
नाताचं लेकरू आहे ना मग.
हा. कमलेश ना तू.
किती केक खाते. हो.
कमलेश ना तू, या पण ना तू.
हो.
पण ना तू ना नाताचं पोरग.
हो. तुमचं शिक्षण किती झालं? तुमचं शिक्षण, शिक्षण?
हा.
तुमचं शिक्षण किती झालं? शिक्षण, शिक्षण.
शाळा का?
शाळा, शाळा.
मी एकही वर्ग नाही शिकली मा.
हो का?
हं, एकही
तुमच्या काळात तेव्हा होतं नाही का शिक्षण? शाळा नव्हती?
एकही वर्ग नाही शिकली मी, नाही माया बहिणी नाही, दोघी जणी, आम्हाला शिक्षण काहीच नाही.
आणि आपा कोणते काम करत होते?
आपाले?
हो.
आपा दिवाणजी होते.
हो का?
भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये, त्याच्याच मावशाच्या दुकानात.
हो का?
दिवाणजी होते. आपाले 10 वर्ग लिहिणं होतं.
हो का?
आपाले 10 वर्ग होतं, मला काहीच नाही.
हो का? तुम्ही घर सांभाळत होते?
मग आपा पैजाम मग पैजाम घाले, सुटणे घाले, सुटणे.
हो.
शर्टानं सुटणे.
तुम्ही घर सांभाळायचे, आपा कामाला जायचे?
हो. आमचं गाव पळसगाव, शेतीवाडी पळसगाव होय.
हो का? आणि तुम्हाला किती मुलं आहेत टोटल?
देवळी पाचचं.
टोटल मुलं मुली?
मुलं दोनच झाले.
आणि मुली तीन?
तीन झाले.
पाच. आणि सगळं नॉर्मल?
एक मेली.
हो का? काय झालं होतं?
ते 11-12 महिन्याची होऊन मेली. महिन्याची होती.
हो का जी? हां.
हो. तिला फक्त 2-3 दिवस ताप आला ना, 2-3 दिवस हागून संडास केली न बस.
हो का?
होळीच्या दिवशी मेली, होळीच्या.
हो का?
होळीच्या दिलीपच्या पाठची.
हो का? सगळ्यात मोठे किशोर मामा.
किशोर, किशोर ते का माया लग्न झाल्यावर 4 वर्षानं किशोर झाला.
हां.
4 वर्षानं, 4 वर्षानं साधना झाली.
हां.
4 वर्षानं साधना झाली.
हां.
आणि तिथून 13च महिन्यानं दिलीप झाला.
हां.
13च महिन्यानं.
मग 13च महिन्यानं?
हो, 13च महिन्यानं.
<laughs> मग कसं सांभाळलं सगळं?
दोन जोडी जोडीचे पाणी बांधा लागे.
हो का?
हो, दोघांनी एका दमान पाण्यात टाका लागे.
आणि सगळं सांभाळणारी तुम्हीच होती तुमचे?
आणि भाड्यानं राहू आम्ही, भाड्यानं.
हां हां.
14 वर्ष एकाच घरी भाड्यानं राहिलो आम्ही.
हो का?
लय 4-5 किरायवाले होते एकाच घर मालकाच्या घरी.
हां हां.
मग आम्ही हे कुडाकाडाचं घर घेतलं, टट्ट्या बोऱ्याचं घर घेतलं 7,000चं.
हां.
आता आम्ही राहतो ते. तर आमची घर मालकीन काम आहे, ते घर भाड्यानं देऊन द्या म्हणे, आणि आमच्याच घरी राहा म्हणे, जाऊ नका म्हणे.
हो का?
घर मालकीन. इथं या आम्ही या घरी आलो ना तर.
तुम्हाला सासू नव्हती?
हां, माझी सासू माझ्या घरचा माणूस 1 वर्षाचा होता तेव्हाच मेली म्हणते.
तुमची सासू सासू? हो का? मग आपाचं कसं म्हणजे पालनपोषण?
त्याच्या बापानं सांभाळलं.
हो, लग्न नाही केलं त्यांनी?
केलं होतं म्हणते, ते चांगलीच नाही पाय म्हणते, तर तिले ते चालली गेली म्हणते.
हां.
माझ्या सासऱ्याची आई बायको चालली गेली.
हां, तर आता मला कशी कोणाची ओळख नाही आहे ना, मी कधी गेलीच नाही ना कुठे. आता लग्न झालं मग ड्युटीच करत होती, मग आता बाबूच झाला, तर मी कुठे गेली नाही ना, तर मला ओळख नाही ना तेवढी नातेवाईकांची. तर मग त्याच सांगत होत्या की तुम्ही यायचं म्हणे पळसगावला म्हणे इकडे, तेव्हा ओळख होणार म्हणे तुमच्यासोबत म्हणे, नाहीतर कशी ओळख होणार.
कोण म्हणे?
त्या नाही का त्या म्हणल्या, त्यांचं नाव नाही माहिती.
त्याची सून म्हणे का?
हो, त्यांची सून म्हणत होत्या.
सून अशी लठ्ठलुठ्ठ होती त्याची सून.
हां. हो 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 हो. हो हो. त्याच म्हणे.
माई पुतण सून होय ती, माई पुतण सून होय.
हो हो. तर त्याच मला म्हणत होत्या की यायचं म्हणे तुम्ही म्हणे तिकडे म्हणे.
तिचं माहेर पळसगावचंच होय.
हो का?
हो, माहेर तिच्या आई माहेर आई वडील पळसगावचेच होय.
लव्ह मॅरेज? लव्ह मॅरेज आहे का त्यांचं?
हां, नाही लग्न झालं.
लव्ह मॅरेज आहे का? लव्ह मॅरेज आहे? हो. मुलांना कसं सांभाळत होते म्हटलं तुम्ही?
हो, तर आता सांभाळाच लागन ना. हे ते आपाजीचं सकाळी जाय, सकाळी 5ले जाय तर रात्री 3 न 2 वाजता ये.
हो. हां. हो का?
3 वाजता 2 वाजता.
हो.
हो जा.
आणि पूर्ण वेळ मग सकाळपासून तर रात्रीपर्यंत तू?
हो, जेवे ना, एकच टाईम जेव रात्री 3 वाजता 2 वाजता 3 वाजता 2 वाजता रात्रीच जेवे.
हां. हो का?
थोडंसं अंग टाकलं का पुन्हा 5 वाजता जाय.
हो.
लिखापट्टीचं काम होतं त्याच्या मागे.
हो का?
पगार का 800 महिना.
हो का? पण त्या काळात तेच पैसे खूप जास्त होते ना, 800 रुपये.
पहिले 90 रुपये होता, पहिले 90 रुपये होता
हां. हां. हो का?
तिकडे. मग आम्ही आहे ना, पाणी आहे सडकीचं, हे एवढालं पाणी, आम्ही नुसतं बसूनच राहू बाट टाकून, नाही पाणी काय आमच्या बाजी खालून.
हां. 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 हो का?
मग आम्ही इटायचं बांधलं, इटायचं बांधलं.
हं.
मग आता सलाबचं बांधलं ते आपाजीनं, आता सलाबचं बांधलं.
हो का? बरं, आपाजीचं नाव घ्या बरं.
मधुकर,
<laughs> नाही, असं उखाणा उखाणा घ्या बरं एखादा. तुम्हाला उखाणा तर भरपूर येत असणार.
मधुकर खर्डे.
नाही, उखाणा उखाणा म्हणजे नाव घ्या, नाव घ्या. ते नाव नाही घेत का असे?
हां, ते नाव का मला नावच नाहीत कुठं जुन्या काळातल्या बाहेर नावं येते. 8 एकर वावर होतं.
बापा. हां.
कमलेशच्या आईच्या न वैभवच्या आईच्या लग्नात इकून टाकलं आणि त्या पैशानं लग्न केले आम्ही दोघी ते एका मांडवात.
एखादं नाव तर घेऊन पहा.
हा.
नाव तर घेऊन बघा आपाजीचं.
कोणाचं?
आपाचं, आपाचं.
हां.
नाव घ्या ना, नाव घ्या.
मधुकर आहे ना नाव त्याचं. बाय आगडेकरी म्हणले म्हणलं मला येतच नाही म्हणलं, येतच नाही म्हणलं, म्हणजे नाव तर सोडून दे म्हणजे जा म्हणे. ह्या आधीले नाव काही येत नाही म्हणे, सोडून दे. ह्या आधीले काही नाव नाही येत म्हणे, सोडून दे.
आजी, मला सांगा, तुम्ही कोणते कोणते म्हणजे हे बघितले? गांधीजी पाहिलं?
सेवाग्रामला भरती केली.
गांधीजी बघितलं का? गांधीजी?
हां.
गांधीजी, गांधीजी, गांधीजी पाहिलं का म्हटलं तुम्ही?
नाही बा.
सेवाग्रामला त्यांचं बापू कुटी आहे, तर तुम्ही नाही पाहिलं?
नाही.
तुम्ही असं कोणी पाहिलं नाही? विनोबा भावे वगैरे नाही पाहिलं?
एक वेळा गेलो होतो बाई आम्ही डबे घेऊन जेवाले.
हो का?
बाया बाया मोहल्ल्यातल्या.
हां.
ऑटो केला होता.
हां.
लय वर्ष झाले, आप्पा होते तेव्हा.
हां.
वडोद्याच्या बालीचं लग्नच व्हायचं होतं.
हां.
आता तिच्या लग्नाला 16वा चालू आहे.
हां. कोणते म्हणजे पाहिले नाही का महापुरुष?
लय वर्ष झाले. मी आता किती वर्ष झाले तुम्ही कोणाच गावाला नाही गेली.
आजीला खूप जोराजोरात बोलून सांगावं लागते. आजी, महापुरुष नाही पाहिले का तुम्ही कोणी?
मी कोणतंच नाही पाहिलं काहीच.
काहीच नाही पाहिलं?
काहीच नाही पाहिलं.
आपानी कुठं फिरायला घेऊन नाही गेले?
यात्रा नाही, जत्रा नाही, गाव नाही, कोणतंच काहीच नाही पाहिलं. म्या बालीचं गाव नाही पाहिलं तर वडोद्याच्या.
हो का? आता आम्ही कारने घेऊन जाऊ तुम्हाला पा.
बालीचं गाव नाही पाहिलं तर.
म्हणजे कसं तरी पाहणं तरी होईल ना.
हो. गाडी गाडी सोय नाही होत ना, उलट्या होते, जीव मळकते, डोकं बांधून घ्यावं लागते, पालथं बांधून द्यावं लागते.
हां. आपण आरामात आरामात जाऊ ना, आपल्याच गाडीने जायचं आहे ना, आपण आरामात आरामात जाऊ. चालाल सोबत आ?
किती वर्ष झाले मी माझ्या बहिणीच्या गावाला नाही गेली.
हो, आता तर आम्ही तुमच्या वया एवढं जगूही नाही शकत, माहिती आहे का?
शिक्षण नाही, पाणी नाही.
आमची तर 50शी 60वी झाली की झालं, आमचं दुखणंच सुरू होईल.
शिक्षण नाही, पाणी नाही, आपल्याला कुठं आठवण.
तर ना मैत्रिणींनो, आजीसोबत खूप अशा gappa मारल्या, मस्त इकड तिकडच्या गोष्टी सांगितल्या. आजी खूप आपला अनुभव सांगत होत्या. आणि ना प्रत्येक घरात एक ना एक आजी पाहिजेच असते, म्हातारा व्यक्ती पाहिजे, तेव्हाच घराला ना घरपण येते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.